Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर आज आहे संडे, तर हा व्हिडिओ संडेचा आहे. तर ड्रेस बघू शकताय, नवीन आहे. पॅटर्न कसं वाटलं नक्की सांगा. तर टायटल थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असणार. तर आज मी अक्षरशः पाच हजार रुपये एक किलोचा तांदूळ वापरून बिर्याणी बनवलेली आहे, कारण आज आहे फादर डे. तर फादर डे स्पे साठी स्पेशल सेलिब्रेशन होतं. तर पाच हजार रुपयेचा एक किलो तांदूळ, तर खरंच हा तांदूळ मला पाच हजार रुपये किलो पडलेला आहे. पण कसं ते तुम्हाला मी रेसिपी बनवता बनवता नक्की सांगेन. तर इथे आधी पाणी गरम करून घेतलेलं आहे. जो तांदूळ आहे आपला पाच हजार रुपयांचा, तो एका टोपामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये घातला आहे. तो एक दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा आणि थोडा वेळ म्हणजे पाण्यात ठेवायचा. ही मी अगदी झटपट इन्स्टंट बिर्याणी बनवते, म्हणजे लेअरवालीच दम बिर्याणी बनवते. पण आता तांदूळ वगैरे भिजत घालायला तितका वेळ नाही आहे, पण सगळे बाकी गरम मसाले वगैरे या पाण्यामध्ये घालेपर्यंत थोडा वेळ तांदूळ तो पाण्यामध्ये जरा ठेवलेला आहे. तर एरवी मी फक्त तांदूळ धुवून घेते पटकन, कारण निवांत मला असं वाटत नाही कधी वेळ भेटलाय, पण भेटेल कधी ना कधीतरी भेटेल. तर यामध्ये जिरे टाकलेले आहेत, एक दोन चमचा तेल घातलेलं आहे, थोडं तूप घातलेलं आहे, दोन ते तीन तमालपत्रे घातलेले आहेत. तर मसाल्याचा डब्बा चेक केला तर त्यामध्ये मला मसाले संपलेले दिसले. आणि या मसाल्याच्या डब्यामध्ये तर दोन मसाल्याचे डब्बे आहेत, एक रेग्युलर हा जो दिसतोय तो आता, आणि तो ब्लू कलरचा आहे, फेंट ब्लू, त्यामध्ये मी सगळे जे खडे मसाले आहेत ते ठेवते. तर अजून एक लाकडी डब्बा आहे, शक्यतो रेसिपीज वगैरे करताना जो वापरते, तर त्यामध्ये सगळे मसाले भरण्यासाठी ना हे मसाले असेच ठेवले होते. तर त्या रे जुन्या डब्यामध्ये फक्त मला दालचिनी भेटली. तर यामध्ये वेलची घातलेली आहे, जायपत्री, लवंग आणि मसाला वेलची, आणि काय घातलेलं याच्यामध्ये, बदाम फूल घातलेलं. तर अगदी जास्त नाही, थोडे थोडेच खडे मसाले घालायचे, नाहीतर खूप प्रमाणात मसाले झाले ना गरम मसाल्याचं प्रमाण, तर मग उग्र वास येतो आणि ॲसिडिक लेवल इतकी वाढते, खूप असं जळजळतं वगैरे. तर शक्यतो आम्ही मी शक्यतो मसाल्यांचा वापर खूप कमी करते. आणि मीठ तर सगळ्यात महत्त्वाचं असतं, मीठ योग्य प्रमाणात घालायचं. तर बिर्याणीसाठी जो आपण तांदूळ शिजवून घेतो त्या पाण्यामध्ये मीठ जरा जास्तच घालायचं, जेणेकरून भात छान झाला पाहिजे, त्या तांदळाला चव पूर्ण लागली पाहिजे व्यवस्थित. तर गॅसच्या आधी कमी घेतले केलेली आणि पाणी उकळूनच घेतलं होतं. तर आज इतकी घाई गडबड झालेली ना, खूप घाई गडबड झालेली आज, कारण प्रेयर आज उशिरा सुटलेली.
त्यामुळे मग नंतर हे सगळं करायचं ना तर स्वयंपाक करायला जवळपास मी एक वाजता सुरुवात केलेली, पण सव्वा दोनपर्यंत सगळा स्वयंपाक झाला. तर आज अगदी आलं लसूण करण्यापासूनच काय म्हणतात तयारी करायची होती, एरवी तयार तरी असतं. तर हे बघा, तर लसूण मी जसं सांगितलं लसूण काय मी सोलत बसत नाही, लसणाच्या फक्त कुड्या वरचा एक्स्ट्राचा जो पाला असतो तो काढते सालं आणि तसाच सालीसकट घेते. आणि आलं स्वच्छ धुवून थोडं रफ कवर असेल तर ते काढून झटपट अशी आलं लसणाची पेस्ट केलेली आहे. लागणारे जे कांदे आहेत म्हणजे बरिस्ता बनवायचा आहे, जो फ्राय कांदा असतो आपला तळलेला कांदा बिर्याणीसाठी, त्याच्यासाठी आणि ग्रेव्हीसाठी तर लागणारे कांदे सोलून घेतलेले आहेत. तर हे बघा, हे नवीन कोलँडर आहे, तर जाळी, तर आधीची जी गाळणी आहे म्हणजे जाळी ती खराब झाली, ती लॉंग हँडलची होती, अशी लांब हँडल होतं त्याला. तर याला देखील हँडल आहे, हे देखील बरं पडतं. तर हे लोणी त्यांच्या घरी आणलेलं एक्स्ट्रा तिने दिलेलं आहे, तर बरं पडतं हे. काय होतं ना की दुसऱ्या कशात तरी गाळायचं वगैरे म्हटलं तर हाताला चटके बसतात, हे असं बरं पडतं. तर भात गाळून घेतलेला आहे. बिर्याणीसाठी भात बनवताना नेहमी तो असा ऐंशी ते नव्वद टक्केच शिजवून घ्यायचा, थोडीशी कणी राहिली पाहिजे, थोडा तांदूळ घट्ट राहिला पाहिजे. खूप शंभर टक्के जर आपण शिजवून घेतलं ना तर जी शिल्लक वाफ असते त्या वाफेमध्ये देखील भात मग खूप शिजला जातो, ओव्हरकुक होतो आणि मग अशी बिर्याणी जी आहे ना अशी गिजगिजीत होते. तर अशी मस्त सुटसुटीत मऊ अशी मोकळी मोकळी बिर्याणी खायला छान वाटते. तर तांदूळ म्हणजे भात गाळून घेतलेला आहे. आता पुढची तयारी करते. तर नाश्त्यासाठी आज इडली, डोसा, बटाट्याची भाजी, चटणी वगैरे बनवलेली. तर असलं तर सगळं स्पेशल असतं आमच्याकडे. तर रविवारचा दिवस तरी माझा संपूर्ण कामात जातो. तर तळण्यासाठी जो कांदा आहे तो असा लांबट चिरून सुट्टा करून घ्यायचा, म्हणजे बरं पडतं ते. तर तो कांदा सुट्टा करून घेतलेला आहे. तर नवीन ड्रेस घालूनच ना मी तयारी करत होते, इतकं मला टेन्शन आलेलं, पण उशीर झालेला. तर आत्ता ड्रेस बदलेन मग ड्रेस बदलेन तसंच करत राहिले. तर तेल इकडे गरम करायला ठेवलेलं आहे आणि जो भात आहे तो त्या भांड्यामध्ये ठेवलेला आहे झाकून, जेणेकरून आता त्यातली वाफ निघून गेलेली आहे त्यामुळे यात घातलं आहे. तर तेल चांगलं गरम केलेलं आहे. तेल नेहमी चांगलं गरम करून घ्यायचं हाय फ्लेमवर. आणि हे बघा, यामध्ये कांदा टाकायचा. कांदा जर आधी सुट्टा केला ना तर बरं पडतं. तर मला हसायला यासाठी येत होतं कारण बाकीची सगळी तयारी सुरू होती पण अजून चिकनचा पत्ता नव्हता. तर नेहमी आम्ही ज्यांना चिकन सांगतो ना त्यांच्याकडे आज चिकन संपलं होतं आणि पप्पा बिचारे जाऊन मी नाही म्हणत राहू दे म्हणत होते, पण मग माझी तयारी सगळी झालेली त्यामुळे ते पण जाऊन बघून आले एका दुसऱ्या ठिकाणी, तिथे पण नव्हतं. मग लोनूला सांगितलं, कारण आज ती तिकडे शाहूपुरीच्या चर्चमध्ये गेलेली आणि आम्ही इकडेच प्रार्थना केलेली. तर तिला सांगितलं स्टार बाजारमधून येताना चिकन घेऊन ये, पण थोडा उशीर होणार होता.
तर हे बघा, इकडे मी पांढऱ्या रश्श्याची देखील तयारी करते. तर काजू मगजबी पाण्यामध्ये भिजत घातलेत आणि त्या छोट्याशा पॅनमध्ये खसखस, मिरी आणि तीळ होते आणि जिरे हे छान रोस्ट करून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे. तर कांदा देखील चांगला असा सोनेरी रंगावर तळलेला आहे. तर खूप कच्चा करायचा नाही किंवा खूप काळा काळा करायचा नाही कांदा, अगदी करपून घ्यायचा नाही, पण मस्त कुरकुरीत रंग बदलेपर्यंतच कांदा तळून घ्यायचा. तर आधी मऊ असतो, नंतर तो छान कुरकुरीत होतो. तर काही काही लोक तेलामध्ये देखील थोडंसं मीठ घालतात, जेणेकरून तो कांदा चवीला छान लागतो. पण हे तेल मी नंतर वापरणार होते, त्यामुळे यामध्ये यामध्ये काही मी मीठ घातलेलं नाही आहे. तर खसखस वगैरे भाजून तेच काजू आणि मगजबी घातलेली ना त्याच पाण्यात घातलेली आहे. इकडे मोठी एक कढई घेतली, त्यामध्ये थोडं तेल घालून असा ओबडधोबड कांदा चिरला होता. तर जी चिकनची ग्रेव्ही म्हणजे लेअरसाठी जे चिकन करायचं होतं, तर कांदा मी ने बऱ्याच वेळेस काय करते, बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बिर्याणी बनवते. जसं वेळ असेल, कंडिशन आपलं आहे, तर अगदी वेळ असेल निवांत तर मस्त बारीक कांदा चिरून तो छान असा परतून घेते, अशी ग्रेव्ही बनवते. पण आज वेळ नव्हता म्हणून असा ओबडधोबड कांदा चिरला, तो तेलामध्ये छान परतायचा, झाकून ठेवायचा, म्हणजे मऊसूत होतो तो. आणि मग मिक्सरला फिरवून घेतलं की ग्रेव्हीसाठी आपलं तयार होतं. तर आलं लसूण पेस्ट जी करून घेतली होती ती एका डब्यात काढून घेतली आहे. कांदा झाकून ठेवला आहे, इकडे भाताचं उतरून ठेवते. तर ओट्यावर इतका पसारा होता ना का विचारायला नको. आलं लसूण पेस्ट काढून ठेवले, कारण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मला पांढऱ्या रश्श्यासाठी वाटण तयार करायचं होतं, ते व्हाईट पेस्ट. अशी पेस्ट करून ना मस्त व्हाईट चिकन किंवा व्हाईट मटन देखील बनवता येतं, सॉरी व्हाईट चिकन किंवा व्हाईट मटन बनवता येतं. तर व्हिडिओज तयार केलेले आहेत पण एडिट करायला वेळ नाही आहे, समजून घेऊ शकता तुम्ही. तर हे बघा, पांढऱ्या रश्श्यासाठीचं जे काही सफेद ग्रेव्ही म्हणजे वाटण तयार होतं ते घेतलेलं आहे आणि नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये डायरेक्टच ओतलेलं आहे मी. तर कपडे आता चेंज केले, कारण आता अक्षरशः उशीर झालेला, त्यामुळे नाजूक साजूक जपून माझ्याकडनं काम होणार नव्हतं ते, कारण मला पटकन असं कपड्यांना हात वगैरे पुसायची सवय आहे आणि सतत हात धुवायची देखील सवय आहे. तर चिकन आणलेलं आहे तिने, चिकन काढून एका पाण्यातनं काढून निथळत ठेवले, आता पुन्हा एकदा धुवून घेणार आहे ते. कारण स्टार बाजारमध्ये कसं ना ते कट केलेलं वगैरे असतं, तर शक्यतो जे ताजं ताजं कट करून देतात त्याच त्याची इतकी सवय झाली, त्यामुळे ते असं काय म्हणतात त्याला, कट करून ठेवलेलं असतं ना, थोडी कधी कधी म्हणजे मनात म मनाला येत नाही ते. पण आता वेळ नव्हता त्यामुळे तिला सांगितलं. तर दोन्ही साईडला दोन कुकर ठेवलेले आहेत, कारण पांढरा रस्सा करण्यासाठी जे अळणी पाणी म्हणजे स्टॉक बनवायचा आहे त्यासाठी इकडे चिकन फोडणी टाकते. तर एकाला दोन, दोनाला तीन कुकर असले ना, अडचणीच्या वेळेस घाईच्या वेळेस खरंच खूप उपयोगी येतं हे.
तर अजून चिकन मी मॅरिनेशन करायचं आहे, मॅरिनेट करायचं आहे, त्यामुळे इकडच्या कुकरमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून जे चिकन फोडणी टाकणार आहे अळणी बनवण्यासाठी पांढऱ्या रश्श्याला, त्यात ते गरम पाणी घालायला. इकडे मी टोमॅटो चिरून घातला आहे त्या कांद्यात आणि तो देखील झाकून ठेवला आहे. एक बारीक कांदा आणि एक बारीक टोमॅटो चिरलेला आहे, म्हणजे एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. तर चिकनचे हे मोठे मोठे पीस होते, तर नेहमीचे जे चिकनवाले आहेत ओळखीचे त्यांना बरोबर माहिती आहे, मग आम्ही त्यांना आधीच सांगतो जे रश्श्यासाठी हवं आहे, सुक्यासाठी हवं आहे, बिर्याणीसाठी ते बनवून देतात. पण आज हे इथं आता स्टार बाजारमधून आणलेलं. तर इकडे बघा कांदा टोमॅटो छान परतून झाले. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तर त्या कुकरमध्ये तेल घालून कांदा घातलेला आहे, कांदा चांगला परतून घ्यायचा आणि टोमॅटो घातला की मला आठवेना पण, तर व्हिडिओ एडिट करत असताना खूप घाई होते. हो, टोमॅटोही घातला, ते छान परतून घेतलं. त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तर आलं लसणाची पेस्ट आणि बेसिक तयारी असेल ना तर कितीही जणांचं जेवण असू दे, अजिबात कंटाळा येत नाही. यामध्ये मीठ घातलंय. तर स्वयंपाक बनवायचा असेल ना, नॉनव्हेज असू दे, व्हेज असू दे, कितीही पदार्थ म्हणजे कितीही मेनू मोठा असू दे, मला काही टेन्शन येत नाही. फक्त तयारी पाहिजे, डोकं शांत पाहिजे आणि किचनमध्ये कोणाचा गोंधळ नको असतो, मग पटपट कामं करता येतात. तर हे बघा आलं लसूण पेस्ट घालून थोडीशी हळद घातली, मीठ घातलं, त्यामध्ये चिकनचे पीस घातले, परतलं, गरम केलेलं पाणी घातलं. इकडे जे कांदा टोमॅटो होता त्याची ग्रेव्ही करून घेतली, म्हणजे पेस्ट करून घेतली. आता बिर्याणीसाठी जे चिकन आहे त्याला पटकन मॅरिनेट करून घेऊयात. चिकन स्वच्छ धुवून जसे हवे तसे पीस बारीक करून घेतलेले आहेत. मीठ घातले, कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, कारण आज मिरची पावडर संपलेली, तर शक्यतो मॅरिनेट करताना मी मिरची पावडर घालते आणि थोडीशी चटणी घालते आणि चटणी फोडणीला घालते, पण आज पूर्ण मिरची पावडर संपली होती. तर कोल्हापुरी चटणी, थोडीशी हळद, इथे काय घेतलेलं आहे मी, कोथिंबीर, पुदिना, दोन ते तीन चमचे मोठे चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कारण चिकन जवळपास सव्वा किलो होतं. फ्राय केलेला कांदा, दही आणि थोडंसं तेल घालायचं. तर आज खरंच इतकी घाई झाली ना, विचार करायला देखील असा वेळ नव्हता. तर जसजसं स्वयंपाक बनवते आहे, ओट्यावर तुम्ही पसारा बघू शकताय आणि बेसिन भरत चालले भांड्यांनी. तरी नाश्ता वगैरे झाल्यानंतर भांडे वगैरे घासलेली असतात. तर या कुकरमध्ये मी तेल घातले एक दोन चमचे मोठे आणि चिकनमध्ये देखील तेल घातलेलं आहे.
धने जिरे पावडर, गरम मसाला आणि मी तर कुकरला जे ग्रेव्ही आहे म्हणजे चिकन आहे बिर्याणीसाठीचं ते डायरेक्ट कुकरला फोडणी टाकणार आहे, कारण खरंच खूप उशीर झाला आहे. तेलामध्ये थोडीशी चटणी टाकली एक चमचा आणि जी आपण ग्रेव्ही बनवून घेतली होती म्हणजे वाटण कांदा टोमॅटोचं ते घातलेलं आहे. तर अजून वाफ निघते त्या ह्याच्यातून, इतकं कांदा टोमॅटो गरम गरमच मी पेस्ट बनवून घेतली. तर दरदरीत वाटून घ्यायचं, खूप अशी बारीक पेस्ट करायची नाही. हे छान परतून घ्यायचं. चिकन आता हातानेच मस्त मिक्स करून घेते. तर हाताने जे आपण मिक्स करतो ना चिकन वगैरे तर त्याला छान असं जे मीठ मसाला वगैरे लागतो तसं चमच्याने वगैरे होत नाही. आणि आता मॅरिनेशन म्हणजे मॅरिनेट करून ठेवायला अजिबात वेळ लागत नाही आहे, वेळ नाही आहे, त्यामुळे मी झटपट बनवते. तर चिकन देखील यामध्ये घातलेलं आहे, मीठ आधीच घातलं आहे. तर एखादा दुसरा शब्द इकडे तिकडे झाला ना तर कृपया समजून घ्या, कारण जशी स्वयंपाक बनवताना घाई असते ना तशी व्हिडिओ एडिट करताना देखील मला खूप घाई असते. आणि तुम्ही माझे ऑडियन्स, माझी यूट्यूब फॅमिली मला समजून घेता म्हणूनच मी म्हणजे कोणत्याही परिस्थितीत व्हिडिओ करायला माझी तयारी असते. आणि त्या येशू ख्रिस्ताचे खूप मनापासून आभार की तो मला सहाय्य करतो. तर चिकन चांगलं मिक्स केलं, कुकरला झाकण लावलं, तीन शिट्टी करून घेणार आहे, कारण हाय फ्लेमवर केलं ना तर पटकन कुकरची शिट्टी भरते. तर एरवी मंद आचेवर केल्यानंतर ना एक शिट्टी जरी दिली तरी चिकन छान शिजतं, पण हे मॅरिनेट केलेलं चिकन नाही आहे त्यामुळे तीन शिट्टी करून घेतलेलं आहे. जर पूर्ण रात्र किंवा पाच सहा तास चिकन मॅरिनेट केलं ना तर शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर इकडे तीच कढई घेतलेली आहे ज्यामध्ये कांदा टोमॅटो भाजून घेतलेलं, त्या साईडला पातेले घेतलेलं आहे आणि पांढरा रस्सा फोडणी टाकते. त्या पातेल्यामध्ये एक दीड चमचा तूप घातलं आहे. इकडे कढईमध्ये देखील मी थोडंसं तूप आणि थोडं तेल घालते. तर इकडे पटकन बिर्याणीसाठी लेअर तयार म्हणजे बिर्याणीचे लेअर तयार करेन. तिकडे पांढरा रस्सा देखील लगेच फोडणी टाकणार आहे. तर पप्पांना जास्त तिखट नको म्हणून पांढरा रस्सा करण्याचा जास्त प्रयत्न असतो. तर यामध्ये तमालपत्र, दोन हिरव्या मिरच्या, एक बदाम फूल, लवंग आणि मसाला वेलची घातलेला आहे, कारण बाकी आपण वाटणात घातलेला आहे. आणि हे बघा, तर आज मी नारळाच्या दुधातच जी पेस्ट होती सफेद ती घातलेली आहे, काजू मगजबी वगैरे सगळ्याची. आणि चिकन शिजवून घेतलेलं पाणी अळणी जे होतं ते देखील घातले डायरेक्ट, हवं तितकं पाणी. नंतर चव बघून मीठ घालेन, कारण चिकन शिजवताना मीठ घातलेलं आहे. तर तिकडे रस्सा उकळतो, इकडे बघा तूप आणि तेल घालून यामध्ये मी लांबट असे जे कांद्याचे स्लाइस होते ते थोडे घातलेले आहेत, जेणेकरून ते छान शिजले जातात आणि डायरेक्ट मग चिकनचे पीसेस असे ना तळाला चिकटून बसत नाहीत. तर बटाट्याचे काप जरी असे ठेवले ना स्लाइस तर छान लागतात ते खायला, एरवी घालते पण आता तितका वेळ नव्हता. आणि चिकन चेक करत होते तर पटकन शिजलेलं आहे. तर केवढी सगळी धावपळच झाली आहे ते बघू शकताय तुम्ही. तर चिकनचा एक लेअर पसरायचा, तर चिकन पण कसं खतखततंय बघा, अजून उकळतंय, इतकं गरम आहे.
चिकन घातले, त्यावर फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना, त्यावर भाताचा लेअर घालायचा. तर किती तांदूळ छान असा सुटसुटीत भात शिजवून घेतलाय ते बघा. तर हा तांदूळ पाच हजार रुपये किलो का हे मी सांगायचं विसरले. तर हा इतका छान तांदूळ आहे, तर यासाठी पाच हजार रुपये का दिले? तर आधी थांबा, कलरचा एक लेअर थोडासा पसरलेला आहे, तूप घातलेला आहे, कांदा, कोथिंबीर आणि पुदिना आणि पुन्हा चिकनचा लेअर वगैरे. तर आमच्याकडे मेडिकलमध्ये बऱ्याच मेडिसिन्सवर काहीतरी स्कीम वगैरे असतात, ऑफर असतात. तर पूर्वीच्या मानाने आता खूप ऑफर वगैरे कमी झालेल्या आहेत. पण एका कंपनीची अशी ऑफर होती की पाच हजार रुपयाचा माल जर खरेदी केला ना तर त्याच्यावर हा बासमती राईस होता तो एक किलो आणि साखर एक किलो अशी मिळणार होती. तर यापूर्वी एकदा मी हे ट्राय केलेलं आणि हा तांदूळ इतका मला आवडलेला, कारण हा ना असा छान सडसडीत होतो, लांब होतो आणि मस्तपैकी असा मऊसूद अशी बिर्याणी होती ह्याची. आणि त्यामुळे पुन्हा एकदा पाच हजार रुपयांचा माल परचेस करावा लागलेला आहे. तर पाच हजार रुपये मालावर एक किलो तांदूळ अशी ही ऑफर होती तेव्हा, म्हणून हा तांदूळ मला पाच हजार रुपये किलोने पडलेला आहे. तर पुन्हा सांगितलेली स्टेप बघा तुम्ही. तांदूळ घातलेला आहे, नाही चिकन घातलं, मग पुन्हा त्याच्यावर सगळं हे माल मसाला, मग तांदूळ सॉरी भात, कलर, तूप, फ्राय केलेला कांदा, पुदिना आणि कोथिंबीर. तर पुदिना, कोथिंबीर आणि कांदा तर पाहिजेच. झाकण लावलं तर ही बरोबर एक किलोची बिर्याणी आहे. यामध्ये फक्त यावेळेस काय झालं ना गडबडीमध्ये, तर चिकन यामध्ये जास्त झालं. तर यातली थोडीशी ग्रेव्ही मी बाजूला ठेवलेली आहे. तर आता त्याला काही पीठ वगैरे लावून दम द्यायला वेळ नाही आहे तितका, त्यामुळे मी ओरवंटा ठेवलेला आहे. आमच्या अगदी गावठी भाषेत सांगायला गेलं तर वरुटा ठेवलेला आहे. आणि तिकडे पांढऱ्या रशामध्ये थोडंसं मीठ कमी होतं. शक्यतो मला असं पट परत परत असं जेवण टेस्ट करून बघायला नाही आवडत, पण आता कोण अवेलेबल नव्हतं तिथे आणि तेवढा वेळही नव्हता. तर मीठ थोडं घातलं, रसा छान उकळून घेतला. आता मधल्या पॅनवर मधल्या गॅसवर मी एक छोटा पॅन ठेवलेला आहे. तर इतका वेळ झाला तरी मेनू काय कमी असतात काय बघा तुम्ही. तर जे फ्राय करण्यासाठी चिकन होतं, आता मी अजिबात फ्राय करणार नाही आहे, कारण इतका उशीर झाला आहे फ्राय करेपर्यंत, मग संध्याकाळच्या चहाची वेळ होईल नाही तर. तर सव्वा दोनपर्यंत जास्तीत जास्त सगळी तयारी करेपर्यंत अडीचपर्यंत जेवण तयार झालं होतं. पण एवढं सगळं हेवी असताना त्यामध्ये परत म्हटलं की चिकन फ्रायची काही गरजच नाही आहे. तर आशूला समजावलं, बाबा तुला संध्याकाळी करून देते. तर तेलामध्ये तो बारीक चिरलेला थोडा कांदा घातला, शिल्लक राहिलेला मगाचा अळणी फोडणी टाकतानाचा. तर आता अळणी जे पाणी आहे त्याचाच फक्त वापर केलेला, तर ते पीसेस जे होते चिकनचे ते शिल्लक होते, कारण पांढऱ्या रशामध्ये काय चिकनचे फोडी फोडी वगैरे घालायचे नसतात. तो असं उचलून पिण्यासाठी असा प्लेन एक छान असा रस्सा असतो. कांदा परतला, त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आणि आता कोल्हापुरी कांदा लसूण चटणी हे एक बेस्ट आहे की ही एक चटणी घातली ना की बाकीचं काहीच घालण्याची गरज नाही, म्हणजे एक्स्ट्राचा गरम मसाला वगैरे काही घालण्याची गरज नसते. याने रंग चव दोन्ही छान येतात. तर कोल्हापुरी चटणी घरच्या घरी म्हणजे मिक्सरवर देखील बनवता येते कोणत्या सीझनमध्ये. त्याची रेसिपी लवकर अपलोड करेन, फक्त थोडा वेळ भेटू देत. चटणी घालून छान परतून घ्यायचं. आणि आता ह्या चिकनच्या शिल्लक फोडी होत्या तर जास्त घातल्या नव्हत्या, पण चिकन स्टॉक म्हटल्यानंतर थोडी चव यायला पाहिजे म्हणून थोडी घातल्या होत्या थोड्या. आता हेच जी ग्रेव्ही शिल्लक ठेवली होती ना त्यात घातलं. तर स्मार्ट वर्क करायचं मी नेहमी सांगते. तर आता हे थोडं ते थोडंसं डबल डबल झालं असतं, त्यामुळे ऑलरेडी ग्रेव्हीचा बेस होता. तर बिर्याणीसोबत ही झटपट ग्रेव्ही देखील तयार झालेली आहे. तर जे चिकन आहे त्याला मी आलं लसूणची पेस्ट, मीठ आणि थोडीशी हळद घालून हे असं मिक्स करून ठेवते. मग बाकी जे काही मॅरिनेशन आहे ते नंतर बन करेन. चिकन असंच ठेवलं तर त्याला वास येतो, त्यामुळे मीठ आणि आलं लसूण पेस्ट जर नसेल तर हळद तरी घालून ठेवायची, मग त्याचा वास येत नाही. तर ओट्यावर त्या पूर्ण बेसिनमध्ये भांडी भरलेली आहेत, बघू शकताय तुम्ही. तर स्त्रियांचं असं असतं, कितीही काही असू दे, ऑफर बिफर म्हटली ना, भांडी काहीतरी असं काहीतरी कडधान्य असेल, जीव अडकलेला असतो. तर मला तांदूळ हा इतका आवडला <laughs> त्यामुळे मी ती खरेदी केली होती. तर माल तो जाणारा होता, अगदी काही न जाणारा असा नव्हता. तर कधी कधी स्कीमच्या नादामध्ये काय होतं ना की उगाच इन्व्हेस्टमेंट भरपूर होते आणि मग माल देखील वेस्ट होतो किंवा नॉन मुव्हिंग असेल तर तो पडून राहतो, नंतर पश्चाताप होतो. पण एक बिझनेस करत असताना त्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते की आपल्या मेडिकलमध्ये म्हणजे कोणती औषधं जातात, कोणती नाही, रनिंग आयटम काय आहे काय नाही, तर सीझनल सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. तर पटपट आता खाण्यासाठी कांदा आणि कांदा आणि लिंबू असा चिरते, कारण इतका उशीर झाला तर कोशिंबीर वगैरे काही करणार नाही आहे. तर पांढरा रस्सा, चिकनची ग्रेव्ही, चिकन बिर्याणी तयार झालेला आहे. वरचेवर ओटा पुसलेला आहे, कारण ओटावर असा पसारा असेल तर जेवण पण जात नाही. तर आता जेवण वाढण्याची तयारी करते. तर अशी होती पाच हजार रुपये किलो तांदूळ वाप तांदूळ वापरून केलेली बिर्याणीची गोष्ट. तर फादर डेसाठी हा सगळा खटाटोप. तर एरवीही असतोच आमच्याकडे, नेहमी जे व्हिडिओ बघणारे असतील ते नाहीतर पटकन अशी कमेंट करतील, जसं काय एरवी कधी करतच नाही. तर एरवीही आमच्याकडे चमचमी स्पेशल असतंच, कारण रविवार म्हटलं की हक्काचा नॉनव्हेजचा दिवस, मग ते माहेरी असू दे सासरी असू दे. पण नाही, कधी कधी अगदी आवर्जून व्हेज बेत पण करते, शाकाहारी बेत पण. तर कसली वाफ येते बघा, मस्त वाफाळती अशी बिर्याणी तयार झालेली आहे. किती मस्त सुटसुटीत भात झालेला आहे.
तर सगळ्यांना आवडली, मस्त बिर्याणी झालेली, त्यामुळे प पैशांचा काही हरकत नाही. तर पाच हजाराच्या मालावर ती फ्रीमध्ये भेटलेला आहे तांदूळ तो. तर पांढरा रस्सा झाला आहे. एक एक करून जेवणासाठी सगळी भांडी, जेवण, स्वयंपाक वगैरे केलेला जो आहे पदार्थ सगळे घेतले. तर बघा मस्त बिर्याणी, पांढरा रस्सा, चिकन ग्रेव्ही आणि कांदा लिंबू. अशा आहे आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी आणि पाच हजार रुपये किलो तांदळाची स्टोरी आवडली असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Video बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. बोलताना थोडी गडबड होते त्याबद्दल क्षमस्व, माफी असावी. ट्राय करेन शांतपणे बोलण्याचं.